अनुभव एक किस्सा सांगणार आहे एक काळ इसवी सन ला मी या गावचा सरपंच होतो त्यावेळेस स्वच्छता अभियान कार्यक्रम असायचा त्यावेळेस जिजा परळी तालुक्याचे सभापती होते आणि परळी तालुक्यातून त्यांना माझं गाव स्वच्छतेमध्ये निवडण्यासाठीच इन्स्पेक्शन करण्यासाठी येत होते आल्यानंतर मला म्हणले मला इथे एवढं टेन्शन होत की तुमची मैत्री आणि या मैत्रीतून मला माझा कुठं स्वभाव बदलावं लागेल आनंद झाला की गाव तुम्ही खूप बनवलं आणि म्हणजे मला सांगायचं एकच आहे की जिजासारखा एवढा निष्ठावान कार्यकर्ता कैलासवासी आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची निष्ठा <laughs> शेवटच्या क्षणापर्यंत आयुष्याच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अगदी रामाची सेवा हनुमानाने करावी अशी त्यांनी सेवा केली त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबाला शेवटपर्यंत साथ दिली अशा आदरणीय जिजा जिजाकून निष्ठा शिकली पाहिजे जिजाकडून व्यवसाय धंद्यामध्ये भरारी घेण्याचं कार्य शिकलं पाहिजे आणि राजकारणामध्ये नेतृत्व कसं केलं पाहिजे हेही शिकलं पाहिजे असे जिजा आज आपल्यातून निघून गेले त्यांच्या कुटुंबावर सुद्धा दुःखाचा डोंगर आहे या दुःखातून त्यांना सावरण्यासाठी आहे जिदंबा त्यांना खूप म्हणजे करायची आणि बीड जिल्ह्याचा खासदार या ना त्यानं बीड जिल्ह्याच्या वतीनं व माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस सरचंद पवार पक्षाच्या वतीनं जिजानामी जिजाना मी भावपूर्व ओम शांती